मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गोल्ड खरेदी करण्याचा, सोनं खरेदी करण्याचा सगळ्यात चांगला ऑप्शन आजच्या स्थितीमध्ये कुठला आहे ह्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. कारण आपण बघतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये गोल्डवरती सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणावरती केली जाते. गोल्ड इम्पोर्ट आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या लेवलला केलं जातं. म्हणून आपण बघतो की स्वातंत्र्य काळाच्या वेळी डॉलरची आणि आपल्या रुपयांची किंमत एकसारखी होती, पण आपल्या गोल्डचा इम्पोर्ट वाढल्यामुळं आपल्या रुपयांची किंमत कमी कमी होत गेली आणि डॉलरची किंमत मित्रांनो काय होत गेली, वाढत गेली. तर सोनं खरेदी करण्याचा, गोल्डमधली इन्व्हेस्टमेंट ही नेहमीच सगळ्यात फायदेशीर आणि लिक्विड इन्व्हेस्टमेंट आहे. मी नेहमी माझ्या आपल्या गुंतवणूकदारांना किंवा इन्व्हेस्टर्स लोकांना सगळ्यांना सांगत असतो की जर तुम्हाला पोर्टफोलिओ बनवायचा असेल तर तुम्ही 50% रिअल इस्टेटमध्ये तुम्ही पोर्टफोलिओ तुमची संपत्ती ठेवा, तुम्ही 25% संपत्ती तुमची गोल्डमध्ये ठेवा आणि तुमची 25% संपत्ती इक्विटीमध्ये ठेवा. 50 25 25चा फॉर्म्युला मी नेहमी सांगत असतो प्रत्येकाला की आपली संपत्ती अशा पद्धतीने जर बनवली, कारण लाईफमध्ये मित्रांनो लिक्विड कॅश, कारण गोल्डसारखी लिक्विड चांगली दुसरी गोष्ट नाही आहे. लिक्विड म्हणजे लगेच आपल्याला पैसे विड्रॉल करून विकता आलं पाहिजे. कारण बघा, मार्केट कधी कधी शेअर मार्केटमध्ये काय 3, 4, 5 वर्षामध्ये 50-50% मार्केट डाऊन होत असतं, 40-40, 50-50% चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स आपल्याला स्वस्तामध्ये मिळत असतात. पण अशा वेळेस इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याकडे पैसे नसतात आणि अशा वेळेस जर आपल्याकडे गोल्ड जर असेल, डिजिटल फॉर्ममध्ये जर गोल्ड असेल तर ते लगेच आपण विड्रॉल करून किंवा फिजिकल फॉर्ममध्ये जरी असलं तरी ते सुद्धा आपण विड्रॉल करून काय करू शकतो, लगेच आपण ते पैसे इक्विटीमध्ये चांगल्या पद्धतीने चांगल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून मित्रांनो आपल्याला पोर्टफोलिओ चांगल्या पद्धतीने आपण मिळवू शकतो. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की आपल्याला नेमकं सोनं खरेदी करण्यासाठी, गोल्ड खरेदी करण्यासाठी सगळ्यात चांगला पर्याय आजच्या स्थितीला आपल्याकडे कुठला आहे. 2-3 पर्यायामध्ये मित्रांनो आहेत गोल्ड खरेदी करण्याचे, पण सगळ्यात बेस्ट पर्याय मी तुम्हाला आजच्या स्थितीमध्ये सांगणार आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला गोल्डच्या किमती वाढल्याचा फायदा पण होतो आणि 2.5% त्याच्यावरती आपल्याला व्याजसुद्धा मिळतं. आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही आज पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या घरातल्या फॅमिली मेंबरला मित्रांनो आपला हा चॅनल लगेच त्यांना पाहायला सांगा. आपण शेअर मार्केटविषयी नवीन नवीन व्हिडिओज आपण दर आठवड्याला 2-3 टॉपिक मित्रांनो आपण ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर मार्केटचे शिकणार आहोत. आणि व्हिडिओला लगेच लाईक करा, जेणेकरून मला आणखीन चांगले तुमच्यासाठी कॉन्टेंट येणाऱ्या काळामध्ये विषय तुमच्यासाठी मित्रांनो मी घेऊन येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण सगळ्यात पहिला पर्याय गोल्ड खरेदी करण्याचा तर सगळ्यांनाच माहिती आहे की आपण काय करतो, सोनाराच्या दुकानामध्ये जातो आणि सोनाराच्या दुकानामध्ये जाऊन सोन्याच्या दुकानातून आपण सोने खरेदी करतो. हा झाला ऑफलाईन पद्धतीने आपला फिजिकल गोल्ड घेण्याचा आपला सगळ्यात जास्त सोनं घेतलं जातं आपल्या पब्लिकमध्ये तर फिजिकल गोल्डमध्ये. आता फिजिकल गोल्डमध्ये प्रॉब्लेम काय होतो लक्षात घ्या, प्रत्येक दुकानदाराचं एक प्युरिटीचा विषय वेगळा असतो. बघा मापामध्ये आज त्याच्यामध्ये आपण गोल्ड जे घेतो आपण ज्वेलरी, तर त्याच्यामध्ये भरपूर ते काळे मणी बाकीच्या गोष्टी भरपूर असतात. त्याच्यामुळे नक्की क्वांटिटी गोल्डची किती आहे आपल्याला, तर एक तर क्वांटिटीमधलं आपण एक्झॅक्ट आपण किती क्वांटिटी आपल्याकडे हे असू शकत नाही करेक्ट. दुसरी गोष्ट, सेफ्टीचा विषय की आपण गोल्ड फिजिकल घेतो त्यावेळेस सेफ्टीचेही चान्सेस खूप मोठ्या प्रमाणावरती असतात आणि जास्त प्रमाणावरती गोल्ड असेल तर आणखीन लॉकरला ठेवा किंवा बऱ्याच गोष्टी असतात. आपण बघतो घटना भरपूर घडतात मार्केटमध्ये, सोन्याची चेन चोडली, गाडी ओढली, हे केलं, ओरबडला गळा, भरपूर गोष्टी घडतात त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट प्युरिटीची, प्रत्येक सोनाराच्या दुकानामध्ये प्रत्येक ब्रँडमध्ये प्युरिटी वेगवेगळी असते. मेकिंग चार्जेस एवढे भयानक झालेले आहेत आजकाल, तुम्ही गोल्ड म्हणजे ज्वेलरीमध्ये तर तुम्ही सांगू शकत नाही एवढे अगदी 20-20, 30-30% 40-40% गोल्डचे मेकिंग चार्जेस काही ब्रँड लावतात. सगळ्यात गोष्ट म्हणजे GST आपल्याला लागतो फिजिकल गोल्डवरती आणि आपल्याला कॅपिटल गेन टॅक्ससुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आपण ऑफलाईन फिजिकल गोल्ड घेतो त्यावेळेस आपल्याला ते लागतं. तर त्याच्यामुळे मला काय वाटतं की बाबा घरामध्ये वापरायला लेडीजला ठीक आहे, फिजिकल गोल्ड आपल्याला कार्यक्रमाला घालायला किंवा घरामध्ये तेवढं ठीक आहे मोजकं, पण नंतरची पुढची जी इन्व्हेस्टमेंट आहे ते आपण फिजिकल गोल्डमध्ये किंवा दुकानामध्ये जाऊन फिजिकल गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. दुसरी गोष्ट असते आता डिजिटल गोल्ड. आता डिजिटल गोल्ड म्हणजे काय, एक 2-3 कंपन्या आहेत, प्रायव्हेट कंपन्या आहेत ह्या दोन, की त्या डिजिटल गोल्ड तुम्हाला प्रोव्हाइड करतात. आता डिजिटल गोल्डमध्ये काय होतं, डिजिटल गोल्डमध्ये तुम्हाला डायरेक्ट गोल्ड ह्याच्या स्वरूपात येतं की ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला डिजिटल गोल्ड मिळतं. आता टोटल मी 4 पर्याय सांगणार आहे तुम्हाला गोल्डचे आणि त्यातल्या 4मध्ये सगळ्यात बेस्ट कुठला आहे मी तुम्हाला तो नंतर तुम्हाला शेवटी तुम्हाला एकदा कन्फर्म करणार आहे. डिजिटल गोल्डमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की सेफ्टी आणि प्युरिटी आणि मेकिंग चार्जेस हे लागणार नाही. लक्षामध्ये डिजिटल गोल्डमध्ये आपल्याला सेफ्टी, प्युरिटी आणि मेकिंग चार्जेस हे तीनही गोष्टी लागणार नाही. म्हणजे काय, सेफ्टीचं टेन्शन नाही डिजिटल घेतल्यामुळे, प्युरिटीचं टेन्शन नाही कारण ऑनलाईन आहे, मेकिंग चार्जेस लागणार नाही. पण डिजिटल गोल्डमध्ये तुम्हाला GST आणि कॅपिटल गेन टॅक्स लागतो. म्हणजे आपण जे GST आपल्याला पे करावा लागतो डिजिटल गोल्ड खरेदी केला तरी, आणि आपल्याला कॅपिटल गेन टॅक्स हा आपल्याला डिजिटल गोल्डमध्ये मित्रांनो लागत असतो. आता हा झाला दुसरा पर्याय. आता दुसऱ्या पर्यायामध्ये पण एक प्रॉब्लेम काय डिजिटल गोल्डमध्ये की आपल्याला एक GST लागतो आणि आपल्याला कॅपिटल गेन टॅक्स लागतो, बरोबर. आणि आपल्याला फिजिकल गोल्डमध्ये सेफ्टी, प्युरिटी आणि ह्याचा विषय झाला. तर ते दोन पर्याय आपल्यासाठी मला वाटतं तितक्या प्रमाणामध्ये योग्य नाही आहेत. आता तिसरा पर्याय gold ETF किंवा गोल्ड म्युच्युअल फंडच्या स्कीम. आता गोल्ड म्युच्युअल फंडच्या स्कीममध्ये सुद्धा आपल्याला काय होतं, सोनं आपण ऑनलाईन पद्धतीनेच आपण युनिट्सच्या माध्यमात आपल्याला मिळतात, ETFचे युनिट्स म्हणा किंवा म्युच्युअल फंडचे स्कीमचे युनिट्स आपल्याला गोल्डच्या स्कीममध्ये आपण पैसे काय करू शकतो, आपण लावू शकतो. पण त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये म्युच्युअल फंड स्कीममध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं GST लागत नाही, पण त्याच्यामध्ये आपल्याला कॅपिटल गेन टॅक्स लागतो, बरोबर. आता आपल्याला काही सगळ्यात पहिल्यांदा फिजिकल गोल्डमध्ये GST पण लागतो, टॅक्स पण लागतो, प्युरिटी सेफ्टीचा विषय. डिजिटल गोल्डमध्ये काय होतं, आपल्याला प्युरिटीचा सेफ्टीचा विषय नाही, पण इथं GST आणि कॅपिटल गेन लागतो डिजिटलमध्ये. म्युच्युअल फंडमध्ये काय होतं तर ते GSTचा प्रॉब्लेम नाही. GST mutual फंडमधल्या गोल्डला आपण ETF घेतला, gold ETF direct, gold बीज आपण खरेदी केलं फॉर एक्झाम्पल, किंवा आपण गोल्डचे म्युच्युअल फंड आपण स्कीम खरेदी केल्या, तर तिथं आपल्याला काय होतं, GST लागत नाही, पण आपल्याला कॅपिटल गेन टॅक्स आपल्याला लागतो. आता मित्रांनो मग हा झाला तिसरा पर्याय. आता सगळ्यात बेस्ट आपला हा आहे चौथा पर्याय सोनं खरेदी करण्याचा, तो म्हणजे SGB.
Sovereign gold bond issued by RBI. मित्रांनो, हे सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड जे आहेत हे गव्हर्नमेंटतर्फे दिले जातात, RBIकडनं दिले जातात, त्याच्यामुळे हे 100% सेक्युअर आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला वर्षाला 2.5% व्याज मिळतं. वर्षाला किती मिळतं? 2.5% व्याज मिळतं. आणि हे वर्षातून दोनदा मिळतं. 6-6 महिने आपल्याला मित्रांनो 2.5% व्याज मिळतं. 1.25% 6 महिन्यानंतर, 1.25% 1 वर्षाला, असं दोनदा मित्रांनो आपल्याला वर्षातून दोनदा आपल्याला हे 2.5% व्याज डिवाइड करून मिळतं. आणि सोन्यावरती व्याज बघा, लक्षात घ्या, म्हणजे बाकीच्या ठिकाणी तर आपण घरात सोनं घेतो, आपल्याला बाकीचं मेकिंग चार्जेस हे तर द्यावंच लागतं, पण इथं GST लागणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं long term capital gain tax लागणार नाही, काहीच लागणार नाही. प्लस ह्याच त्याच्यावरती आपल्याला 2.5% आपल्याला व्याजसुद्धा मिळते सोन्यावरती. तर ह्याच्यासारखा चांगला पर्याय मित्रांनो नाही आहे सोवेरियन गोल्ड बॉन्ड. आणि हे गव्हर्नमेंटकडनं आपल्याला मिळतात, RBIकडनं इश्यू केले जातात. आता हे सोवेरियन गोल्ड बॉन्ड कसे घ्यायचे, कुठून घ्यायचे, हे आपल्या आता मराठी माणसांना कसं लक्षात येणार? तर सोवेरियन गोल्ड बॉन्ड मित्रांनो हे आपल्याला पोस्ट ऑफिसमधून सुद्धा आपण खरेदी करू शकतो आणि हे आपण बँकांमधून सुद्धा खरेदी करू शकतो आणि हे आपण आपल्या डीमॅट अकाउंटमधून सुद्धा मित्रांनो खरेदी करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला बँकेमधून खरेदी करायचं म्हणा किंवा आपल्याला पोस्टमधून खरेदी करायचं म्हणा किंवा आपल्याला आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये खरेदी करायचं म्हणा, तर ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात चांगला पर्याय काय असतो, तर आपण डीमॅट अकाउंटमधून जर आपण खरेदी केलं सोवेरियन गोल्ड बॉन्ड, तर मित्रांनो आपल्याला काय होतं, आपल्याला 50 रुपये पर ग्रॅम डिस्काउंट मिळतो. बघा, आपण आपल्या डीमॅट अकाउंटमधून जर घेतलं तर आपल्याला 50 रुपये पर ग्रॅम काय मिळतो, डिस्काउंट मिळतो. तो सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट आहे आपल्याला डीमॅट अकाउंटमधून खरेदी करण्याचा. आपल्याला RBIच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा मित्रांनो आपण गोल्ड बॉन्ड आपण बाय करू शकतो. rbi.government.in आपली जी वेबसाईट आहे, RBIच्या वेबसाईटवरती आपल्याला सोवेरियन गोल्ड बॉन्ड कधी इश्यू होणार आहेत, त्याच्या डेट्स काय असतात, किंवा तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटला गेले ब्रोकरच्या, तर तिथं आपण टाकलं ना सोवेरियन गोल्ड बॉन्ड, तर ते नेक्स्ट सोवेरियन गोल्ड बॉन्ड किती तारखेला येणार आहेत, लॉन्च होणार आहे इश्यू, तर तो इश्यूसुद्धा आपल्याला दिसतो. वर्षातून 5 वेळा सोवेरियन गोल्ड बॉन्ड हे वर्षातून 5 वेळा, म्हणजे साधारणतः एक 2-2.5 महिन्यामध्ये सारखे ते इश्यू होत असतात. 2-2 2.5-2.5 महिन्याला इश्यू होत असतात आणि साधारणतः 4 दिवस ते आपल्यासाठी मित्रांनो लाईव्ह असतात सोवेरियन गोल्ड बॉन्ड घेण्याचे ऑप्शन. आता हे सोवेरियन गोल्ड बॉन्ड आपण कमीत कमी 8 वर्षासाठी असतं त्याची मॅच्युरिटी, लक्षात घ्या. त्याची सोवेरियन गोल्ड बॉन्डची ही मॅच्युरिटी किती असते, ही 8 वर्षांची असते. आणि आपण त्याला काय करू शकतो, आपल्याला वाटलं की बाबा 8 वर्षानंतर मॅच्युरिटीनंतर की आपल्याला एक गोल्डची प्राईस थोडी कमी झालेली आहे, तर आपल्याला त्यावेळेस विकायची नाही, तर आपण 3 वर्ष अजून एक्सटेंड करू शकतो. म्हणजे आपण 11 वर्षापर्यंत सुद्धा आपण सोव्हरियन गोल्ड बॉन्ड आपण ठेवू शकतो. किंवा आपल्याला वाटलं एक 3 वर्ष अगोदर विड्रॉल करायचे, तर आपण 5 वर्ष झालं की लगेच विड्रॉलसुद्धा करू शकतो. ह्याची मॅच्युरिटी ही 8 वर्षांची असते. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्याला समजा 5 वर्षाच्या आत विकायचं आहे, तर मग आपण काय करू शकतो, तुम्ही जर तुमच्या डीमॅटला घेतलेले असतील तर आपल्या डीमॅटला सगळ्यात महत्त्वाचा फायदा सोवेरियन गोल्ड बॉन्ड घ्यायचा फायदा काय डीमॅट अकाउंटला, sovereign gold bond हे आपल्या डीमॅट अकाउंटला आपण कधीही घेऊ शकतो आणि आपल्या डीमॅट अकाउंट थ्रू कधीही विकू शकतो. हा डीमॅट अकाउंटचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे आणि तुम्ही एनी टाईम घेऊ शकता. तुम्हाला वाटलं आता ह्या सेकंदाला घ्यायचं आहे, डीमॅट अकाउंटवरती जा, सोवेरियन गोल्ड बॉन्ड, पाठीमागचे सोवेरियन गोल्ड बॉन्ड पण असतात, काही लोक विक्रेते असतात, काही लोक खरेदीदार असतात, डिमांड सप्लाय तिथं चालू असते. तर तुम्ही ऑनलाईन आपल्या डीमॅट अकाउंटला पाठीमागचे SGB issue झालेले ते सुद्धा तुम्ही बाईंग सेलिंग करू शकता. ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करणं योग्य नाही आहे, पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मित्रांनो सोवेरियन गोल्ड बॉन्डमध्ये अजून एक लक्षात ठेवा, ऑनलाईन डीमॅट अकाउंटला घ्यायचा फायदा काय होतो, आपल्याला 10% स्वस्त मिळू शकतं ऑनलाईन डीमॅट अकाउंटला. का तर काही लोक लिमिट मार्केट ऑर्डर टाकतात सेलची, आणि तुम्ही जर बाईंगची लिमिट ऑर्डर प्राईस 10% खाली टाकली ना, तर कारण काही लोक टाकतात, काही लोक मार्केट ऑर्डरनी सेलला प्राईस टाकतात, काही लोक बघत नाहीत ऑनलाईन डीमॅट अकाउंटला विकताना. बरेच 90% लोक ऑनलाईन डीमॅट अकाउंटला सोवेरियन गोल्ड बॉन्ड विकताना ते मार्केट प्राईसनी सेलिंगला टाकतात. आणि आपला फायदा काय होतो मग, आपण जर 10% कमी टाकली, लिमिट ऑर्डर लावली. आता लिमिट ऑर्डर काय असते, मार्केट ऑर्डर काय असते, हे आपल्या YouTube चॅनलला मी बऱ्यापैकी एक्सप्लेन केलेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल, लिमिट ऑर्डर आणि मार्केट ऑर्डर यातला फरक काय, तर मला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती नक्की तुम्हाला आपल्याला व्हिडिओ बनवेल. तर लिमिट ऑर्डर जर तुम्ही टाकली आपल्या ह्याच्यामध्ये डीमॅटमध्ये, तर तुम्हाला 10% स्वस्त मिळतं आपल्याला सोवेरियन गोल्ड बॉन्ड. तो एक डीमॅट अकाउंटचा मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे, तुम्ही लिमिट ऑर्डर टाकून तो घेऊ शकता. आणि शेअर मार्केट तुम्हाला शिकायचं आहे तर मित्रांनो आपला भारती शेअर मार्केटचा master in trading and investment 3 महिन्याचा कोर्स आहे. नक्की तुम्ही आवर्जून एकदा हा कोर्स करा, प्रोफेशनल शेअर मार्केट शिका, ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट दोन्ही गोष्टी खूप व्यवस्थित तुम्हाला शिकवल्या जातील. ऑनलाईन घरबसल्या तुम्ही हा 3 महिन्यांचा कोर्स करू शकता. सकाळची रात्रीची बॅच असते, तुमच्या टाईमप्रमाणे तुम्ही आपले कोर्स करू शकता. किंवा ज्यांना वाटतंय ऑफलाईन करायचं आहे तर तुम्ही हेड ऑफिसला पुण्यामध्ये येऊन 5 दिवस ऑफलाईनसुद्धा मित्रांनो आपल्या अटेंड करू शकता. तर 7057101010 हा नंबर आहे, ह्या नंबरला लगेच कॉल करा आणि आपल्या master in trading and investment कोर्सला मित्रांनो लगेच बुकिंग करा आणि प्रोफेशनली शिकून शेअर मार्केटमध्ये काम करा. आता तुम्हाला जर वाटत असेल की शेअर मार्केटमध्ये बिझनेस करायचा आहे तर तुम्ही मित्रांनो आपले भारती शेअर मार्केट क्लासेसची आपली फ्रँचायझी घेऊन आपल्या भारती शेअर मार्केटसोबत खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो काम करू शकता. आणि आपल्या फ्रँचायझीसोबत मित्रांनो आपला हा कोर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आपला मास्टर कोर्स मिळत असतो. तर तुम्ही फ्रँचायझीची सुद्धा आपल्या इन्क्वायरी करा. आपल्या व्हिडिओच्या खाली मी फ्रँचायझीसुद्धा लिंक दिलेली आहे. आणि सगळ्यात एक आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची मित्रांनो, आपलं भारती रिसॉर्ट पुण्यामध्ये उरळी कांचना जे आहे ते लॉन्च झालेलं आहे. तर माझी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, एकदा विथ फॅमिली नक्की आपल्या भारती रिसॉर्टला आवर्जून व्हिजिट करा. मित्रांनो भारती रिसॉर्टसोबत व्यवसाय करण्याची देखील तुम्हाला संधी आहे. तुम्ही भारती रिसॉर्टचे चॅनल पार्टनर देखील मित्रांनो बनू शकता. त्याचीसुद्धा मी लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांना व्यवसायामध्ये यायचं आहे किंवा ज्या लोकांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, करिअरमध्ये ग्रोथ पाहिजे, तुम्ही जॉब करताय, तुमची इच्छा आहे की आपल्या जॉबमध्ये ग्रोथ मिळावी, तुम्हाला एक नवीन बिझनेस तुमच्या डोक्यामध्ये इच्छा आहे की सुरू करायचा आहे, पण तुमच्या लक्षात येत नाही कोणता बिझनेस सुरू करू, कसा सुरू करू, त्याला कशा पद्धतीने नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊ, किंवा जे लोक उद्योजक ऑलरेडी आहेत पण एका छोट्या लेवलला बिझनेस चालला आहे पण 100 कोटीपर्यंत कंपनी कशी घेऊन जायची, कंपनीचा IPO कसा लॉन्च करायचा, ह्या सगळ्या गोष्टी जर मित्रांनो तुम्हाला शिकायच्या असतील तर सक्सेस सिक्रेट नावाचा माझा एक प्रोग्राम आहे आपल्या भारती रिसॉर्टला. तो 2 दिवस रेसिडेन्शियल प्रोग्राम आहे मित्रांनो आणि तुम्हाला माझ्यासोबत 2 दिवस स्पेंड करता येतील. तर नक्की सक्सेस सिक्रेटला मित्रांनो आवर्जून या. फक्त 9900 त्याची काहीतरी मला वाटतं प्राईज आहे. एकदम 2 दिवस एन्जॉय कराल, रिसॉर्टमध्ये मजा येईल, सगळी एकत्र आपण हे करूयात. तर सक्सेस सिक्रेटची सुद्धा मी लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की समोरासमोर सक्सेस सिक्रेटला सुद्धा मला भेटायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लगेच लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.